बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गेल्या दोन तीन दिवसांपासून पावसानं ब्रेक घेतलाय. अशा वेळी आज पहाटे Kolhapur आतील पंचगंगा घाटाचं सौंदर्य खुलून आलं होतं. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आज पंचगंगा नदी घाटावर दीपोत्सवाचा सोहळा पार पडला. पहाटेच्या थंडीत आणि वाऱ्याच्या मंद झुळकीबरोबर पंचगंगेच्या पाण्यावर अनेक दीप तरंगत होते. तर नदी घाटावर हजारोनी दीप प्रज्वलित झाले आणि दीपोत्सवाचं नयनरम्य दृश्य साकारलं. त्रिपुरारी पौर्णिमेच्या पहाटे होणारा दीपोत्सव याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी आज पहाटे तीन वाजल्यापासून हजारो Kolhapur वासियांची पावलं पंचगंगा घाटाकडे वळली होती.
Kolhapur आतील पंचगंगा नदीचं सौंदर्य अलौकिक असं आहे. रोजची Sakal आणि संध्याकाळ म्हणजे पंचगंगा नदी घाटावर निसर्गाची मुक्त हस्ते उधळण असते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं दरवर्षी पंचगंगा नदी किनारा हजारो दिव्यांनी उजळून निघतो. आज असाच दीपोत्सवाचा नयनरम्य सोहळा मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरा झाला. त्रिपुरारी पौर्णिमेला देव दीपावली असंही म्हणतात. मंगळवारी मध्यरात्रीपासून पंचगंगा नदी काठावर दीपोत्सव साजरा करण्यासाठी नागरिकांची पावलं वळत होती. काही हौशी कलाकारांनी नदीघाट परिसरात एकापेक्षा एक सुंदर रंगावली साकारल्या होत्या. त्यातून विविध सामाजिक विषयांवर भाष्य करण्यात आलं, तर देवादिकांच्या प्रतिमा, मंगल चिन्ह यांच्या रांगोळ्या बघण्यासारख्या होत्या. पहाटे तीन वाजल्यापासून पंचगंगा नदी किनाऱ्यावर गर्दी होऊ लागली. पहाटेच्या अंधारात नदीघाटावर एक एक दीप प्रज्वलित होऊ लागले आणि दीपोत्सवाचा सुंदर आविष्कार घडत गेला. शिवाय मंदिरांवर केलेली विद्युत रोषणाई, मंगलवाद्यांचे सूर, आतषबाजी यामुळं आज पहाटे पंचगंगा नदी घाटाला वेगळंच रूप आलं होतं. शिवमुद्रा प्रतिष्ठान आणि पंचगंगा घाट मंडळाच्या वतीनं दरवर्षी दीपोत्सव साजरा केला जातो. आज पहाटे नदीची आरती करून दीपोत्सवाला सुरुवात झाली. राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक सागर बगाडे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष संदीप देसाई, माजी नगरसेवक प्रकाश गवंडी यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलित झाले आणि ज्योत से ज्योत जगाओ या उक्तीनुसार हजारो दीप चमचमू लागले. त्यामुळे पंचगंगा नदी परिसर विलोभनीय बनला. दीपोत्सवाच्या पूर्वसंध्येला मंगळवारी रात्री पंचगंगा नदी किनारी विविध सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडले. तर आज पहाटे रणजित बुगले यांच्या भावभक्ती गंध वाद्यवृंदानं विविध भक्तिगीतं सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक देसाई, संदीप देसाई, निलेश जाधव, अक्षय मिठारी, रोहित गायकवाड, प्रवीण चौगले, आशिष पाटील, धनराज जरग यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी हा दीपोत्सव यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी शिवराज नाईकवाडे, अभिषेक बोंद्रे, ऐश्वर्या मुनीश्वर, प्रकाश गवंडी, प्रताप जाधव, अफजल पिरजादे, धीरज काटकर, अनिरुद्ध कोल्हापुरे, राजेंद्र करंबे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.